नमस्कार शेतकरी मित्रांनो, खूप जणांचा प्रश्न होता की राईट वॉटरचा जो solarpump आहे तो पाणी किती मारतो. तर राईट वॉटर्स तीन एच पी तीस मीटर हेडवालं जे मॉडेल आहे ते आपल्या शेतावर इन्स्टॉल केलेलं आहे. तर याच्याबद्दल डिटेल्स आज मी तुम्हाला देणार आहे. तर हा पंप आपण बघू शकता, स्ट्रक्चर एक स्ट्रक्चरची क्वालिटी नॉर्मलच राहते बाकीच्यांची आणि राईट वॉटरची स्ट्रक्चर क्वालिटी सेम राहते. त्याच्यासोबतच कंट्रोलरवरती एक ऑन ऑफचं बटन आणि बाकी सेट रिसेटसाठी बाकीचे बटन दिलेले आहेत. या ठिकाणी अर्थिंगसाठी एक बकेट वगैरे त्या टाईपचं स्ट्रक्चर दिलं आहे. मोस्टली बाकीचे देत नाहीत, तर राईट वॉटर्समध्ये आलं आहे, याचा काही एवढा काही विषय नाही. आणि बाकी स्ट्रक्चर तर नॉर्मलच आहे. हे स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही, एक हेवी क्वालिटीमध्ये स्ट्रक्चर दिलं जाते. सहा प्लेट या ठिकाणी बसलेत. आपण मोबाईलवरून याला चालू करून तुम्हाला दाखवतो की पाणी किती मारतो.
आधीच पाईप धरून.
हा तीस मीटर तीन एच पीवाला पंप आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे दुसरा एक पंप आहे रोटोमॅकचा, त्याच्याबद्दल पण आपण व्हिडिओ बनवू. जर तुम्हाला गरज असेल तर नक्कीच कमेंट करा. एक मिनिट, पंप चालू होतोय. या ठिकाणी पंप चालू झाला आहे, आपण बघू शकता. ढगाळ वातावरणात देखील राईट वॉटर्सचा जो पंप आहे तो पाणी योग्यरित्या मारत आहे.
लय भारी पाणी राव.
आणि एक एक गोष्ट मला त्यांची आवडली की त्यांचं ॲप्लिकेशन एकदम खूप स्मूथली वर्क करतं. बाकी चे जे ॲप्लिकेशन आहेत रोटोमॅग वगैरे, तर ते त्या प्रमाणात काही चांगले नाही आहेत.
चलून द्यायचं, करू बंद.
तर राईट वॉटर्सचं जे ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशन पण खूप चांगलं आहे आणि पाणी पण खूप चांगल्या प्रकारे मारत आहे.
करू का बंद?
आपण बंद करून टाकू. मोबाईलवरही एकदम छानरित्या हा पंप ऑपरेट होतो. तुम्हाला अजून कोणत्या पंपची माहिती हवी आहे नक्की कमेंट करा.